नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीनमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षी पक्षातर्फे आज रॅली काढण्यात आली होती. याबद्दल आमच्यासोबत आहे वार्ड क्रमांक तीनचे नगरसेवक अ, अल्तमस खाटीक उमेदवार आणि अमृत लोहार, मीनल लोहार ताई आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे आमच्यासोबत जयंत जाधव. यांना आपण विचारून घेऊया याच्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया काय आहे. सर, काय म्हणाल तुम्ही?
नमस्कार सर्वांना, मी जयवंत पांडुरंग जाधव. मी जाधव नसून गावित परिवारातीलच उमेदवार म्हणून उमेदवारी केलेली आहे. आदरणीय भरतभाऊ व चंदूभैया यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला नगराध्यक्षपदाचं उमेदवारी जाहीर केले. आज वार्ड क्रमांक तीनमध्ये प्रचार फेरी करत असताना फार प्रचंड उत्साह या कार्यकर्त्यांमध्ये, मतदारांमध्ये दिसून आला आहे. नवापूर शहरामधल्या समस्या पाणी, वीज, लाईट, रस्ते, गटार या सर्व सोडण्याच्या आमच्या सर्व सर्वांचा मानस आहे आणि ते सोडवणं आमच्यासाठी फार मोठी छोटी गोष्ट आहे. भरतदादांनी पाणी पुरवठा योजना शंभर कोटीची मंजूर करून आणली. यांनी नवापूर शहरासाठी दोनशे कोटी रुपये रस्त्यांसाठी मंजूर करून लवकरात लवकर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही करणार आहोत. असंख्य समस्या आहेत, मागच्या कार्यकाळातील नगरसेवक प्रतिनिधी यांनी केलेल्या नाही, त्या लवकरात लवकर आम्ही येत्या सहा महिन्यात सोडण्याचा प्रयत्न करू आणि ते करूनही दाखवू. कारण माणिकराव दादा परिवारात असा आहे, जो शब्द दिला जातो तो शब्द हा खाली पडू देत नाही, तो पूर्ण करतो आणि तो पूर्ण करण्याची सर्वांची ग्वाही या उमेदवारांची व माझी राहील. नमस्कार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस.